नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी मार्फत नागरी सेवा ज्या आपल्या परीक्षा होत असतात तर त्यासाठी आपल्याला जे पूर्व प्रशिक्षण आहे तर ते आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र शासनामार्फत आपल्याला मिळत असतं. म्हणजेच टी आर टी I मार्फत आपल्याला हे जे प्रशिक्षण आहे तर ते मोफत आपल्याला मिळत असतं. त्यासाठी टी आर टी I आपली एक कॉमन एंट्रन्स एक्झामिनेशन घेते. त्यामध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत तर त्या त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना पूर्व प्रशिक्षण दिलं जात असतं. तर त्यासाठी जी आपली एंट्रन्स एक्झाम झाली होती त्याचे आता रिझल्ट आता वेबसाईटवर आलेले आहेत आणि त्यामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत, तर त्या सूचनाविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, वेबसाईटवर तुम्हाला ही पी डी एफ भेटून जाईल व या पी डी एफची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिली जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय सूचना आहे. संघ लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सी नागरी सेवा स्पर्धा परीक्षा या परीक्षेसाठी पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस गुणवत्ता व निवड प्रशिक प्रतीक्षा यादी वेबसाईटवर तुम्हाला अवेलेबल करून म्हणजे या पी डी एफमध्ये अवेलेबल करून दिलेली आहे. यामध्ये बघा, टोटल दोनशे विद्यार्थ्यांची निवड करण्याकरता बारा ऑगस्ट, तेरा ऑगस्ट व चौदा ऑगस्ट रोजी घेण्यात आलेल्या प्रवेश परीक्षेच्या निवड याद्या व प्रतीक्षा याद्या पुढील प्रमाणे असणार आहे. सदर निवड याद्या ह्या तात्पुरत्या म्हणजे प्रोव्हिजनल असून यादीतील उमेदवारांनी सदर प्रशिक्षण कार्यक्रमाच्या सामायिक प्रवेश परीक्षेच्या अर्जासोबत जे आवश्यक कागदपत्रे जोडलेली होती त्यांच्या पडताळणी अंतीच त्यांचा सदर योजनेकरिता प्रवेश निश्चित समजण्यात येईल. कागदपत्र पडताळणी तसेच एम पी एस सीचे प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांच्या पसंतीक्रम घेण्याकरता निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना स्वतंत्र सूचना या कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. यासाठी उमेदवारांनी वेळोवेळी टी आर टी आयच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देणे अनिवार्य असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ज्या लिस्ट लागलेल्या आहेत प्रोव्हिजनल लिस्ट असणार आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म फिल केलेला असेल त्यासोबत जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्याचा एक ओरिजिनल सेट तसेच झेरॉक्स सेट तुमच्याकडे अवेलेबल असला पाहिजे. जेव्हा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे ज्या ज्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला म्हणजे एखाद्या संस्थे मार्फत तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, तर त्यावर तुमचे जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यानंतरच तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा, ही जी जनरल मेरिट लिस्ट जी आहे तर ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये तुमचे नाव आणि पुढे तुम्हाला तुमचा स्कोर आहे तर तो पुढे दिलेला आहे. आता ही जनरलची लिस्ट असणार आहे, यामध्ये बघा. त्यानंतर वुमनची पण वेगळी असणार आहे, आपण बघूयात त्याची माहिती पण घेऊयात.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा M P S C coaching woman merit list, आता महिलांची पण वेगळी मेरिट लिस्ट असणार आहे. त्यानंतर बघा अजून कोणतं रिझर्वेशन आहे त्याची पण लिस्ट त्यांनी दिलेली आहे. M P S C coaching दोन हजार चोवीस पंचवीस दिव्यांग मेरिट लिस्ट पण आहे. त्यानंतर बघा अजून ऑर्फन यासाठी पण मेरिट लिस्ट दिलेली आहे, यावर तुम्ही चेक करू शकता. कोणत्याही प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांनी प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ न घेतल्यास, प्रशिक्षण कार्यक्रमास विहित वेळ रुजू न झाल्यास त्या उमेदवारांच्या जागी संबंधित प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतून गुणानुक्रमे उपलब्ध होणाऱ्या उमेदवारांना संधी देण्यात येईल. सामान्य, महिला, दिव्यांग व अनाथ प्रवर्गातील पुढील प्रमाणे प्रथम प्रतीक्षा यादी फर्स्ट वेटिंग लिस्ट पुढील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहेत. तसेच या प्रवर्गातील प्रवर्गाकरिता प्रतीक्षा यादी उपलब्ध नसल्याने जागा रिक्त राहत असल्यास किंवा प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देऊनही जागा रिक्त राहत असल्यास त्या ठिकाणी सामान्य प्रतीक्षा यादीतून गुणानुक्रमे उपलब्ध होणाऱ्या उमेदवारांना संधी देण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे वेटिंगला आहेत विद्यार्थी तर त्यांना पण संधी, जर वरील जे सिलेक्शन झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी जर वेळोवेळी ॲडमिशन तिथे जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर केलं नाही तर त्यांच्या रिझर्वेशन म्हणजे त्यांच्या जे रिझर्वेशन आहे त्यातील लिस्टमधील विद्यार्थ्यांना पहिली संधी देण्यात येणार आहे. ते जर विद्यार्थी अवेलेबल नसतील तर तुम्हाला जी जनरल वेटिंग लिस्ट आहे तर त्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. तर ही फर्स्ट प्रथम प्रतीक्षा यादी त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांनी पण डॉक्युमेंट तुमचे रेडी राहू द्या. जर वरच्या विद्यार्थ्यांनी जर ॲडमिशन घेतलं नाही काही कारणांमुळे तर तुम्हाला संधी भेटू शकते. तर ही प्रथम वेटिंग लिस्ट आहे. वुमनची पण वेटिंग लिस्ट त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर दिव्यांग विद्यार्थी आहे त्यांची पण दिलेली आहे. तसेच ऑर्फन विद्यार्थ्यांची सुद्धा या ठिकाणी नावं दिलेली आहे. तर अशा प्रकारे आज आपण जी T R T I मार्फत सामायिक प्रवेश परीक्षा झाली होती, एम पी एस सी मार्फत ज्या काही एक्झाम होत असतात तर त्याचं पूर्व प्रशिक्षण T R T I मार्फत मोफत आपल्याला भेटत असतात. तर जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी आपले डॉक्युमेंट्स रेडी राहू द्या, म्हणजेच तुम्हाला वेळोवेळी त्यांनी बोलवल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर एज्युकेशन रिलेटेड तसेच जॉब रिलेटेड व इतर काही गव्हर्नमेंट रिलेटेड काय माहिती असते तर त्याविषयी मी माहिती शेअर करत असतो. तर जे विद्यार्थी नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर जी तुम्हाला रिझल्टची लिंक लागत असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.